नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना उपासाचं पराठा बनवणार आहोत एकदम नवीन पद्धतीने. ज्यावेळी आपल्याला रोज रोज खिचडी, साबुदाणा वडा वगैरे खाऊन कंटाळा येतो ना, तर आज आपण असं काहीतरी नवीन थोडंसं करूया. तर आता आपण पराठा बनवण्यासाठी इथे ना 2 बटाटे घेतले आहेत. आता हे बटाटे ना मी किसून घेणार आहे. तर आता इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. आता आपण त्याच्यात घालूया ही एकदम मी बारीक चिरून घेतलेली आहे हिरवी मिरची, ती घालायची. इथे मी हे मिरच्या घेतल्या ना, ते 5 मिरच्या घेतल्या होत्या, तुम्ही कमी जास्त याच्यामध्ये करू शकता. त्यानंतर मी घालणार आहे इथे हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घातली होती. एकत्र मी हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत 1 वाटी साबुदाणा पीठ आणि अर्धा वाटी हे वरीचं पीठ आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत अर्धा चमचा जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही याच्यामध्ये ना कोथिंबीर घातली तरीही चालेल, पण तुम्हाला जर उपासाला चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आता आपण हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हा गोळा करून घ्यायचा आहे. हे मी तुम्हाला दाखवते, मी साबुदाण्याचं आणि वरीचं पीठ तयार आणलेलं होतं, पण जर तुम्हाला साबुदाणे तुमच्याकडे असतील तर तुम्ही काय करायचं, ते साबुदाणे गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि नंतर त्याचं पीठ करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. साबुदाणे मिक्सरला लागत नाहीत म्हणून आपण गरम करून घ्यायचे आहेत. जर रेडीमेड पीठ आणलं तर काहीच हरकत नाही. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे पराठ्याचा. तर आता आपण पराठा करण्यासाठी इथे गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण तवा गरम करत ठेवायचा आहे. तवा गरम होईपर्यंत आपण एका साईडला पराठा लाटून घेणार आहोत. तर आता आपल्याला जेवढा पराठा बनवायचा असेल ना त्याप्रमाणे आपण गोळा घ्यायचा आहे.
आता इथे ना आपल्या पराठ्यामध्ये ही हिरवी मिरची दिसते ना, जर तुम्हाला असं आवडत नसेल ना तर तुम्ही ही जिरं आणि मिरची मिक्सरला लावून पण घेऊ शकता. आता याला मी ना थोडंसं हे सुकं पीठ लावणार आहे. हे मी साबुदाण्याचं हे सुकं पीठ घेतलेलं आहे आणि लाटून घेणार आहे. आपल्या इथे ना हा लाटून झालेला आहे. तर काय होतं इथे साईडला आपल्या कडा जातात, काही हरकत नाही, असं ठेवायचं असेल तरी आपण ठेवू शकतो, पण सारखे पराठे एकसारखे सर्व पराठे दिसण्यासाठी आपण हा ना कट करून घ्यायचा एका झाकणाने. तर इथे मी हे बघा डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याने गोल करणार आहे मी, आणि ही साईडच्या कडा आपण काढून टाकणार आहोत. झाकण हे माझं थोडंसं छोटं आहे त्यामुळे पराठा छोटा होईल, पण जर तुमच्याकडे झाकण असं मोठं असेल ना तर मोठा करायचा पराठा. हे बघा अशा पद्धतीने हा पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा तव्यावरती भाजून घेणार आहोत. तर इथे तवा आपला गरम झाला आहे आणि त्याच्यावरती मी तेल घालून घेतलं आहे. जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर तूप पण घालू शकता. आता आपण हा पराठा याच्यावरती घालायचा आहे. वरून असं थोडंसं तेल घातलं तरीही चालेल. गॅस थोडा बारीकच ठेवायचा, नाहीतर काय होतं पराठ्याला थोडेसे काळपट असे डाग येतात. आता आपण हा ना असा पलटी करून घेणार आहोत, पण एका साईडने व्यवस्थित भाजायचा आणि नंतरच पलटी करायचा, नाहीतर उठवते वेळी तुटू शकतो. तर आता आपण ना दुसऱ्या साईडने हा पराठा पलटी करून घेऊया. वा, खूप छान असा बघा ना कलर आलाय त्याला आणि खूप छान दिसतोय. पराठा आपला भाजून झालेला आहे. आता मी हा एका डिशमध्ये काढून घेते. आता मी असेच सगळे हे पराठे बनवून घेणार आहे. तर आपले आता पराठे ना तयार झालेले आहेत. वा, किती छान असे पराठे तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच मी बरेच रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला या रेसिपी आवडत आहेत की नाही ते, आणि तुम्ही कुठून पाहता तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्या रेसिपी कुठपर्यंत पाहताय ते.